कसं कळतं तुमची मेंढर वेगळी आहेत, ह्यांची अ, तुमची ह्यांची वेगळी आहेत, कसं काय?
ते लगेच कळतं ना. ते लगेच धंदा आहे ना आमचा तो. ते हे ह्याच्यातला त्यात गेला तरी पळून येणार.
येतंय लगेच तुमच्याकडं?
हा. आणि ह्याच्यातला त्यात गेला तरी, त्यातला ह्याता आला तरी पळून येणार.
म्हणजे लगेच कळतंय तुम्हाला?
हम्म.
कळतंय ना, चेहऱ्यावरूनच कळतं.
चेहऱ्यावर कळतं.
तुमचं एवढ्या सगळ्या मेंढर तुम्हाला ती दे- ध्यानात राहतं?
चेहऱ्यावरून कळतं लगेच.
ते दिसायला तुम्हाला एकसारखे आहेत, पण त्यांचे चेहरे वेगळे वेगळे.
चेहरे वेगळे
ते आम्हाला वेगळे वेगळे दिसतात.
मला वाटतंय ती
एक रंगाची तुम्हाला वाटते बरं, ती एक वेगळ्या वेगळ्या जातीचं एक एक आहे.
होय.
हा.
मग काय आता कसं अं, जर तुम्ही आता ही जी विक्री करत असालच, कसं जातंय मेंढरू?
होतं एकरी घातली होती काय त्या लावरा ठेवायच्या इकडे एक काय गावन ती इकायचा तेवढा.
होय.
नर होईन ती इकायचा.
कुठल्या बाजारात विकता?
कुठं आपलं असं इकायचा गावात ह्याच्यात.
तुम्हाला शेती वगैरे गावाकडं?
आहे आपली थोडी थोडी.
काय करता शेतीत?
काय बाजरी बिजरी.
पाणी नाही आम्हाला.
पाणी नाही उन्हाळ्याचा.
हो.
आमचा बाग हे आहे ना डोंगरात आहे फार.
होय.
हम्म. जेजुरीपासून खाली.
हे ना कुठं बी नेलं तर तीच सासर हाय की नाही? हे.
तुम्हाला कधी वाटलं नाही का बाबा आपण पण चांगल्या बंगल्यात राहावं, चांगल्या घरात मध्ये राहावं?
कशाचं बंगला आमचं हे आता प- पहिल्या पूर्वी.
हीच बंगला म्हणायचं, हीच बंगला म्हणायचं.
हेच बंगला आपला.
हीच बंगला आहे आपला.
आता क- तेच म्हणून जगायचं तर काय, हेच आपला बंगला म्हणायचं जगायचं.
कुणाच्या हातावर काढायची?
पाऊस आला की हे द्यायचं कागद.
तेव्हा ते नेते हो चार्जिंगला लावायला. त्यांचं कवा पोरग येते घेऊन, आता कवा आमची पोरं जाते.
खावा ना, तुम्ही पण खावा.
नाही नाही, खाऊ खाऊ.
तुम्हाला सगळ्यांना पुरवला आणले.
कशाला एवढं?
असू द्या. ती अं, मोना जाईपर्यंत तिला रोज एक पदार्थ खाऊ घालायचा मला. <laughs> लय भारी पोरगी आहे. तिचं लग्न अजिबात लवकर करू नका, माहितीये का?
कोणाचीच नाही करायची, दोघीची बी नाही करायची.
प्रतीक, भेटतं का औषध?
मुळव्याचं का?
हा हा.
हम्म, माझा एक मित्र आहे, त्याला विचारून बघतो त्याच्याकडे मी बघतो मग. कसलं मुळव्याध आहे तुम्हाला?
हे आहे बघ की.
म्हणजे रक्ती मुळव्याध आहे का?
नाही नाही, आताच त्रास होतोय तो. दोन चार दिवस झाले.
म्हणजे कश- कशाचं नक्की कसलं रक्ती रक्त पडतंय का?
काहीच नाही अजून.
फक्त दुखतंय ते.
हम्म.
बरं बरं, बघतो मग.
मिरची म्हणजे आता नवीनच निघलेले जरा.
डॉक्टरचं काय करायचं? डॉक्टर वाट लावून.
नाही, डॉक्टरचा काय विषय आहे, ऑपरेशन केलं तरी ते परत उद्भवतच.
हा,
नॉर्मली तुम्हाला सांगायचं झालं तर एक असलं
काही चमचा तरी घे घे ना ग एखादा. हे कसं एकात ओतून ठेवलं.
त्यांच्यात
डोसा खायला.
शेवंत काकूंचे कोण? शेवंत हा का?
खायचा का डोसा?
तू खाल्ला होता कधी ह्याच्या दिवसात? नाही
खाल्ला होता कधीतरी.
तू खाल्ला होता का? तुम्ही काय काय खाल्लंय आता? तुम्ही काय काय खाल्लं नाही अजून?
असलं काय खाल्लं आपण हेच.
कधीच नाही, कधीच नाही.
कुठं हॉटेलात गेलं तर कधी मिसळ पाव.
मिसळ पाव, पावभाजी ते नाही खाल्लं काय?
पावभाजी बी खाल्ली एकदा.
अजून काय खाल्ले तुम्ही? पुरी भाजी खाल्ली. अजून?
ते कसं दुसरं नाही खाल्लं. त्याला तेवढंच लागतं.
ए नूडल्स ह्यांनी तर नसलच खाल्लं का रे?
बसा की तुम्ही बसा.
चायनीज चायनीज खाल्लंय लागला आता.
सगळं घ्यायचं ओली ओली.
त्यांनी पिझ्झा बनवला.
पिझ्झा बनवला त्यांनी स्वतःच.
दवा दम उचलते आता.
कसं लागतंय?
जरा
काका कसा वाटला डोसा?
पाणी बस.
टेस्ट कशी वाटली?
मला दादा चालला होता. पाणी तिकडे काय किटलीत नाही होतलं.
हे कशाच्या पिठाचं बनवलं?
काय म्हणता?
तांदूळचं.
तांदूळच्या पिठाचं असतं.
तांदळाचं ना?
थोडीशी उडदाची डाळ बसा इथं.
त्यांना लाल चटणी नाही दिली, बटाटा नाही दिला.
नको नको बटाटा नको.
बटाटा दे ना त्यांना, बटाटा बरोबर चांगला लागतो ते.
ती चटणी घे.
लाल चटणी पण नाही दिली.
देवा लाल चटणी.
लाल चटणी, मिरची आहे मग. नाही एवढं तिखट आहे काय नाही तिखट.
तिखट जास्त नाही, तिखट ते तिखट नाही, ते दिसाय फक्त जास्त तिखट नाही.
हा. हे कुणाला कुणाला द्यायचं त्याला दे. बस आहे.
भाज्या खा.
ताई एक भांडण खोबऱ्याची चटणी दे की. आता कसं
देते ना.
आणखी पितळी आण.
भरलं हे पोट.
ते तसंच खातो घास घास, एवढं एवढं जेवण जेवतो घरचं आणि बाहेरचं कुरकुर.
हा ना? घरात एक तरी असं असतं ज्याला शिल्क लागतं, असतं का नाही?
कशाचं शिल्क?
थोडंसंच लागतं पण चांगलं चवीचं लागतं. असं घरात एक जण असतोच.
तुम्हाला काहीच नाही, चहा नाही, काहीच नाही.
आम्ही खाऊ ना.
एक ट्रॅक्टर आणू, चल.
ट्रॅक्टरला जाईन.
मग जायचं आणि मोकळंच आणि माघारी यायचं तर गेल्यासारखं.
आणू ट्रॅक्टर, चल मग ते हे बिराडा तरी आपली नेऊ.
छान आहे का?
हो का एक राहू दे, एक आणू बाहेर.
त्याला किती टाइम
काय ते भरलंय ना तुमचं काम.
आणि मग फळी जोडाय किती वेळ लागतो?
त्याला माणसं लागतात.
चल.
फळी जोडावी.
चल नको एकट्याला.
नाही हो.
काय नाही ट्रॅक्टर आहे मग दोघं जण आम्ही होय येऊ इथं चार वाजेपर्यंत.
चार नाही,
नाही ते
बारा किंवा दोन.
एवढ्या हवेनी यायचं म्हणजे लय दिवसात.
कुठं निघाली ती?
कोकणाला.
आत्ता?
काय?
रात्रीच एवढ्या?
हवेनी यायचं आणि ट्रॅक्टर
हो.
नको बाबा नाही, आणायला आणते ना, पण आता लय दिवस झालं नाही.
मग काय दोघांनी दोन
मी नाही जाणार. मला लय दिवस काम आहे
अरे आणखी मग येऊ.
वत्रा बित्रा तिने.
येडा का?
काय सांगते मग ते थांबायचं चार दिवस मग कसं
चल.
मग तेच म्हणते जा.
उघडला तर उघडला.
जा जाऊन ये माघारी.
चल.
अजून असे आहे मागे.
हो.
आता हाय असे.
सगळ्याच्या आशा आहेत म्हणे. काय बोलायचं?
बंद कर की.
काय माझं तर डोकं आउटच होतं.
जा अंगावर घेऊन जा इथे सकाळ अकरा वाजेपर्यंत पळ.
जास्त कमी आणू औषध.
कोकणात न येऊ उद्या सकाळपर्यंत यायचंय माघारी.
उद्या सकाळपर्यंत कसं काय येतील माघारी?
बारा वाजेपर्यंत.
अहो, तिथनं सकाळ लवकर निघलं तर इथं अकरा वाजेपर्यंत.
आणि मग मेंढर कधी न्यायची?
शहरला आला की
मेंढर मग तोवर हे काही आहेत ना दुसरे नेणार.
पंढरपूर.
अयो, पण न्यायचीच.
न्यावंच लागतात त्यांच्या.
त्या बोटाला राहिले इथं, इथं राहिले.
दोघाला लावले हो तुम्ही.
हो.
बरं चल की अरे मग लय time.
अयो, दोघाला लावली मेहंदी.
नवरी नवर.
हा, नवरा बायको.
नवरदेवाचा नाकाला लावा नवरदेवाचा. नाकावर फुल काढा.
नवरदेवाने बायको कुठली पास केली बघितलं का मामा?
बघितलं का?
तो काय ती नको.
मेहंदी काढली तीच करायला लागेल.
हुशार दिसतोय.
ती करायची. आता मी म्हणलं सकाळी.
सकाळी मला वाडा लुटणी सारखं मम्मी ती करायची, मम्मी ती करायची.
आता बायको पाहिजे जावई अजून दोन वर्षाचा नाही. काय चाललंय जावई?
हिला काय झालं या? हिला काय
काय झालंय काय जावई अजून बोला
ही माझी कशी अजून खेळा म्हणजे एवढी येत ना आली नव्हती ना आज, ती आली होती त्यामुळे तिला पास केली. ती माझी खेळा येते.
तिला लय बोलायला लागतं, पोरं मारायला लागतं.
तुमची मम्मी तुमची लय आठवण काढते माहितीये का? जर वेळेस आलं ना तुमचं आणि तुमच्या पोराचं लय कौतुक. हर्षू त्याची त्याचा टॉर्च लाव, त्या फोनचा टॉर्च लाव ह्याचा. हा.
त्या फोनचा जास्त येतो, तो नवीन आहे.
आता मग साडू झाले.
हे जे आमची मध्येच पडून जा आपला.
तुझ्या आमची पाडाची म्हणल्या मला नाही टाइम.
ती साडू.
तुमच्यात?
हा,
होय.
आता मुलीच भेटत नाही अहो.
मुलीच भेटत नाहीत म्हणजे आता आता आमच्या मुलांना आहे ना मुलीच भेटत नाहीत.
मुलीच भेटाना तर आता ते हुंडा कोण देतय?
तुम्हाला आता माहिती आहे का, एक पुण्यात घटना झालेली माहिती आहे का?
नाही अहो.
बघितलं की आम्ही मोबाईलवर मोबाईलवर बघितलं नाही,
बघितले का तुम्हाला माहिती?
काय ते?
सगळं युट्यूबला लागलं.
हगवण्यांची.
हा हा ते हा.
हगवणे कुटुंबांनी जे आता हुंड्यासाठी जी माग त्यांनी,
हुंड्या.
हुंडा तिला दिला बी जास्त आणि त्यांच्या मागण्या अजून बी होत होत्या.
हगवणे बिगवणे.
म्हणजे हुंडा देणं चुकीचं किती आहे बघा.
हाय का नाही?
म्हणजे माणसाला एकदा लागलेली सवय जात
हाय का नाही?
सरळ ठेवायचं वाळू.
नाही.
नाही नाही, एकदाच लागलेली
नाही नाही नाही
त्याच्यासाठी तुम्ही एकतर हुंडा देऊच नका मुळात.
सवय बरोबर आहे.
नाही, आमचे हे बंदच केले आम्ही.
नाही, आता आमच्यात नाही हुंडा कोण देत.
नाही म्हणजे जी कोणी असेल ती आहे ना, हुंडा बंदी म्हणजे चा- झालीच पाहिजे.
हुंडा बंदच केलाय.
हुंडा आमच्यात कोण देत पण नाही आणि मागत पण नाहीत आता
नाही, आता देतच नाही.
नाही आता.
हुंडा.
एक तर त्या माणसाला पोरगी द्या ती द्या, त्याचं आयुष्यभर सांभाळा, सगळ्या गोष्टी करा त्याच्या, आणि त्याला वरनं त्याच्यावर पैशाची मागणी.
हो.
पैशाची मागणी.
मग काय.
त्याच्यामुळं तुमच्या मुली पण तुम्ही चांगल्या शिकवा, जेणेकरून बाबा त्यांना विरोध करता आली पाहिजे सगळ्या गोष्टींचा.
मग काय,
मग काय. नाही, ते आपले ते स्वतःचे स्वतः असल्यानं.
तुमचं आयुष्य, हा तुमचं आयुष्य पुढचं चांगलं गेलं पाहिजे, जेणेकरून सगळ्या गोष्टी व्यवस्थित शिकवत जावा तुम्ही.
त्यामुळेच आता मुलाबाळांना शिकवायचे, आपलं गेलं ते गेलं असं.
हा.
आता नाही ना राहिलं.
मग आता आमच्यातले पण लोक आता मुलांना शिकवायला लागले. तो पहिले नव्हते शिकवत, आता आम्ही पण मी माझे तर
हा ना.
पहिली कशी बकऱ्याकडच.
काही शिक्षण नाही.
होय. ती तुम्हाला माहिती आहे का, ती आत्ता तुमच्या धनगर समाजातलाच एक मुलगा झालाय, बिरदेव डोने म्हणून,
नाही नाही, आ- आमच्यातलं कोणाच्यातलं.
हा, बिरदेव.
I P S झालाय.
हो, ते आलं की मग.
त्याच्याकडं आता पूर्ण जिल्ह्याचा म्हणजे पूर्ण जिल्हा त्याच्या हात ताब्यात आला सगळं.
हा, हो, ताब्यात.
म्हणजे तुम्ही जर असं शिकवलं सगळ्या तुमच्यातल्या मुलांना, तर तुमचा समाज पण
शिकल्यावर होतंय किंवा ते ते जे इतकं जरी नाही झालं तरी थोडक्यात तरी होईल ना.
मग आता असंच ऐकून ऐकून बघून बघून आमच्यातले पण लोक आता हुशार झाले, शिकवतात मुलांना.
हुशार झालेत. आता बऱ्यापैकी सगळे लोक हुशार झालेत तुमचे, म्हणजे राहिलेले नाहीत काय गोष्टी पण.
हा. हा.
काही आहेत अजून बकऱ्यावाले, पण काय झाल्यात हुशार.
काय काय आहेत ते आहेत भरपूर. हम्म.
काय म्हणतात काय त्या नोकरीत आहे, बकरीच बरी आहेत.
हम्म.
हा.